सर्वांना नमस्कार. आपण ऐकत आहात कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग पाच. राघवने सियाला बसण्यासाठी इशारा केला. सिया संकुचितपणे खुर्चीवर बसली. इकडे ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांची सर चर्चा सुरूच होती. कोणालाच कळेना की राघव एवढ्या साधारण मुलीला एवढी स्पेशल ट्रीटमेंट का देतोय. सगळ्यात जास्त वाईट तर सानिकाला वाटत होतं. ऑफिसमध्ये काम करणाऱ्यांना माहिती होतं की सानिका राघवची एक्स गर्लफ्रेंड होती. आज सानिका राघवला भेटायला आली होती. आज सानिका राघवला भेटायला आली होती, पण त्याने साधं तिच्याकडे लक्ष पण दिलं नव्हतं. वरून सियाचा हात धरून तो निघून गेला. हा काय तमाशा मांडलाय? कामावर काम करायचं सोडून देऊन गप्पा मारत सुचलात. चला लागा कामाला. शरद काकांनी ऑफिसमधल्या सगळ्या लोकांवर ओरडले. तमाशाच मांडलाय. शरद काकाचं बोलणं संपणार की तेवढ्यात सानिका त्यांच्यासमोर येत म्हणाली. शरद काकाला तिला बघून धक्काच बसला आणि हा तमाशा राघवने सुरू केलाय, पण त्याचा शेवट मी करणार, सानिका आपले अश्रू पुसत म्हणाली. शरद काका कन्फ्यूज होत बोलले, म्हणजे? म्हणजे तुम्हाला लवकरच कळेल. तुम्ही दोघे मिळून मला धोका देत आहात आणि आता मी शांत नाही बसणार. बास झालं तुमचं. सानिका शरद काकांना चिडून म्हणाली आणि तिथून निघून गेली. शरद काका तिला असं जाताना बघून इग्नोर केले आणि परत आपल्या कामाला लागले. बोल, तुझं काही काम होतं का माझ्याशी? राघवने सियाला प्रश्न केला. नाही, ते ते इथे मी जॉबच्या शोधात आली होती. न्यूजपेपरमध्ये जॉबची ऍड बघितली होती मी, त्यामुळेच आले होते, सिया म्हणाली. जॉब? राघव थोडा चकित होत म्हणाला. त्याला वाटत होतं की ती त्याला लग्नाविषयी बोलायला आली आहे. त्यासाठी आधी तुला ट्रेनिंग घ्यावी लागेल, स्वतःमध्ये काही चेंजेस करावे लागतील. राघव सियाला समजावत म्हणाला, जर का तू स्वतःला चांगल्यापैकी ट्रेंड केलं तर तुला कुठेही जॉब लागू शकतो. हो, सियाने मान हलवली. थोडा वेळ तशी शांतता होती. मग परत राघव सियाच्या नजरेला नजर देत म्हणाला, लग्नाविषयी काही विचार केलास का? सिया एकटक राघवला बघू लागली. ती काही बोलणार या आधीच तिचा फोन वाजला. ती फोनकडे बघत म्हणाली, मला निघायला हवं. असं म्हणून ती निघून जाते. सियाला अशी जाताना बघून राघव कन्फ्यूज होतो. सियाकडे बघतच राहतो. राघवला तिच्याशी काही बोलायचं होतं, पण ती अशी घाईघाईत होती म्हणून त्यानेही तिला अडवलं नाही. ऑफिसमधून बाहेर आल्यावर तिने त्याचा नंबरवर कॉल केला, जे की तिला आला होता. हा, बोला ना सर. तुमच्या तुमच्या केसची कंडिशन खूप बेकार होत चालली आहे मॅडम. एखाद्या मोठ्या वकिलाला येऊ घेऊन यावं लागेल, तेव्हाच आम्ही काही करू शकतो. फोनवर पलीकडून आवाज आला. हो हो, सिया गडबडीत म्हणाली. म्हणजे म्हणजे खर्च वीस लाखापर्यंत जाईल, तेव्हाच काहीतरी होऊ शकते. मोठ्या वकिलांची फीस आणि बाकींचा काही खर्च, त्यालाच लागतील एवढे पैसे. तुम्ही मला विचार करून कळवा. जर तुम्हाला केस लढायची आहे तर पैशांची व्यवस्था लवकरच करून ठेवावी लागेल, नाहीतर. नाही, मी लवकरच पैशांची व्यवस्था करते. तुम्ही केस बंद नका करू प्लीज. ती फोनवर वकिलांना रिक्वेस्ट करत होती आणि ती फोन ठेवून दिली आणि घराकडे जायला निघाली. इकडे ऑफिसमध्ये शरद काकांनी राघव आणि सियाला एकत्र पाहिलं होतं. त्यांना संशय आलाच होता की हे की लगेच त्यांनी मीडिया टीमला फोन केला आणि म्हणाले, मीडियामध्ये ही बातमी कळवा की त्या दिवशी राघव त्या बार मॅनेजरला यासाठी मारलं होतं की त्याने एका मुलीला मारलं होतं, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की त्या मुलीचा फोटो कुठेही व्हायरल नाही झाला पाहिजे. ओके सर, मीडिया टीमच्या हेडनी उत्तर दिलं. फोन ठेवून शरद काका राघवच्या कॅबिनमध्ये गेले. राघव नाराज होऊन खुर्चीवर बसला होता. काय झालं बेटा? ती आलेली मुलगी कोण होती? शरद काका राघवला म्हणाले. काही नाही काका, सोडा, जाऊ द्या तिला. राघव हलका श्वास सोडत म्हणाला. लग्नासाठी अजून कोणती मुलगी मिळाली आहे का? आता तर फक्त चार दिवस उरले आहेत. जर लग्न नाही झालं तर सगळंच हातून जाईल. हो, मी काहीतरी करतो. सध्या तू या पेपरवर साईन कर. मिस्टर नटमोगरे त्यांचे सारे शेअर्स विकत आहेत. कंपनीला वाचवण्यासाठी मी ते खरेदी करत आहे. शरद काका नाराज होत म्हणाले. राघवला काहीच सुचेना, कारण सियाने पण काही उत्तर दिलं नव्हतं. वरून कंपनीचे सारे इन्व्हेस्टरही कंपनीसोबत पार्टनरशिप तोडत होते. सगळीच सगळीकडूनच आशेची निराशा होत होती. एवढ्या वर्षानंतर आज राघव पहिल्यांदाच पेपरवर सह्या करताना त्याचे हात थरथरत होते. त्याला असं वाटत होतं की जणू त्याच्या हातून सगळं काही निष्ठत चाललेलं आहे. शरद काकाला त्याचं हे अस्वस्थ झालेलं मन जाणवत होतं.